अमृता वय साधारण 35 असावं, पण 30च्या आसपास दिसणारं. गौरवर्ण, रेखीव नाक, डोळे. 9 वर्षाच्या अद्विकची आई, पण सडसडीत बांधा, लांब सडक केस, राहणीमानही नीटनेटकेपणाचं. पाहता क्षणी कोणालाही आवडणारे, इम्प्रेसिव्ह पर्सनॅलिटी म्हणतात ना तशीच. लग्नाआधीची अमृता कामत, आई वडिलांची एकुलती एक. माहेरची परिस्थिती अगदी बेताचीच होती. आई गृहिणीच होती. वडील एका दुकानात सेल्समनचे काम करत होते. शिवाय त्यांना अस्थमाचा त्रास. अशा सगळ्या वातावरणात स्वतःचे शिक्षण पूर्ण केलेली. 10वी पास झाल्यावरच एका क्लिनिकमध्ये रिसेप्शनिस्टचं काम करून पुढचे शिक्षण तिने पूर्ण केले आणि आता अमृताला जरा बऱ्या पगाराची नोकरी मिळाली. चाळीत राहणारी कामत फॅमिली आता भाड्याच्या फ्लॅटमध्ये राहायला आली. बिल्डिंगमध्ये शेजारी राहणाऱ्या सागरला पाहताक्षणी ती आवडली. सागर महाजन, शिक्षण फार तर 12वीपर्यंतच असेल. दिसण्यातही फार इम्प्रेसिव्ह वगैरे म्हणता येईल असा नाही. घरबसल्या ऑनलाईन नेटवर्किंग करायचा. वडील कंपनीतून मोठ्या पोस्टवरून नुकतेच रिटायर्ड झाले होते. आई शाळेत शिक्षिका होती. कामतांपेक्षा परिस्थिती फारच बरी. सागरच्या आईवडिलांना देखील ती आवडली. दिसायला सुरेख, शिवाय कर्तबगार, सगळ्याच दृष्टीने सुमार असलेल्या त्यांच्या मुलासाठी तिला मागणी घातली. मुलगी सदन घरात पडलीय, शिवाय शेजारीच म्हणून आई वडील पटकन हो म्हणून गेले. तिलाही होकार द्यायला भाग पडले आणि ही आता अमृता महाजन झाली आणि त्यानंतर वर्षभरात अद्विकची आई देखील. एकीकडे मास्टर्स करत होती. ते पूर्ण झाल्यावर चांगल्या कॉर्पोरेट ऑफिसमध्ये नोकरीही मिळाली. प्रमोशन मिळत गेले. आता पगारही गलेलठ्ठ मिळत होता. तसं म्हटलं तर सागरच्या गळाला चांगलाच मासा लागला होता. रोजची हिची ओढाताण, घरातले स्वयंपाक पाणी, अद्विकची शाळा, ऑफिसची गडबड, सणवार, कुठल्याच गोष्टीत याची मदत नसायची. सगळं काही एकटीच पार पाडायची. दोघांमध्ये वैचारिक देवाणघेवाणही फारशी होत नव्हती. रात्रीपुरतेच नवरा बायकोचे नाते अशी त्यांची भूमिका असायची. या सगळ्यामध्ये तिचे मन कधी त्याच्याशी जोडले गेलेच नाही. तिने बघितलेले जोडीदाराचे स्वप्न म्हणजे उच्च शिक्षित, तिच्याबरोबर वैचारिक देवाणघेवाण करणारा, शारीरिक मानसिक सर्वार्थाने तिच्याशी एकरूप होणारा, नवरा बायकोपेक्षा त्याच्याबरोबर मैत्रीचे नाते जास्त असावे असा, एकमेकांबरोबर घालवलेले क्षण कधी संपूच नयेत असं वाटायला हवं असा. सागर यात कुठेही बसत नव्हता. तरीही ही सून म्हणून, पत्नी म्हणून, मुलगी म्हणून सगळ्या जबाबदाऱ्या अगदी चोख पार पाडत होती. अशातच ऑफिसमध्ये नुकताच जॉईन झालेल्या विशालबरोबर हिची छान मैत्री झाली. दिसण्याबरोबर बाकी बाबतीतही तो हिच्या स्वप्नातल्या राजकुमारासारखाच होता. पाहता क्षणी कोणालाही भुरळ पडेल असे हिचे रूप. मग विशाल तरी कसा वाचावा त्यातून? नकळत ती विशालमध्ये गुंतत गेली. इंदोरवरून नोकरीसाठी पुण्यात आलेला विशाल एकटाच रेंटल फ्लॅटमध्ये येऊन राहत होता.
खाण्यापिण्याची अबाळच, मग हीच त्याच्यासाठी लंच घेऊन येऊ लागली. हळूहळू दोघांचे बाहेरही भेटणे चालू झाले. विशाललाही तिचा सहवास हवाहवासा वाटायचा. दोघंही प्रेमपाशात कधी अडकले हे त्यांना कळलंच नाही. विशालच्या फ्लॅटवरही हिचे येणे जाणे चालूच होते, पण शारीरिक जवळीकसाठी ही तयार नव्हती. समाजाची भीती, शिवाय संसार मोडला तर अद्विकचं काय? आई वडिलांची मान खाली जाऊ द्यायची नव्हती. बऱ्याचदा वाटायचं डिवोर्स घ्यावा आणि विशालबरोबर लग्न करावे. पण मग विशालच्या बोलण्यातून जाणवले त्याच्या घरून कधीच डिवोर्सी मुलीबरोबर लग्नाला परवानगी नाही मिळायची. हेही जाणवलं तो इथे असेपर्यंत मन रमवण्यासाठी आपला वापर करतोय. हिने वेळीच स्वतःला सावरलं. पुन्हा तीच घुसमट, तेच रटाळ नवरा बायकोचे नाते. पण तिचा अद्विक, त्याच्यात ती आनंद मानून दिवस ढकलत गेली. विशालचा अंदाज आल्यापासून ती त्याच्यापासून लांब राहू लागली, त्याला टाळू लागली. विशाललाही ते प्रकर्षाने जाणवू लागले. एक दिवस ऑफिसनंतर त्याने तिला कॉफी शॉपमध्ये भेटायला बोलवले. हिने ते टाळण्याचा प्रयत्न केला. विशाल ऐकायलाच तयार होईना. शेवटी ही गेली. विशालने तिला तिच्या वागण्यातील बदलाविषयी विचारले. त्याला उत्तर देणे तिने टाळायचा प्रयत्न केला. उशीर होतोय म्हणून ही जायला निघाली. विशालने पिच्छाच पुरवला. शेवटी तिने सांगून टाकलं, आपल्या या नात्याला काहीच अर्थ नाही. निखळ मैत्री असेल तर मान्य आहे, पण मी मैत्रीच्या पलीकडे गेले आहे. मी तुझ्यात खूप गुंतले आहे. वेळेवरच मी स्वतःला थांबवलेलं बरं. मी अशी दुहेरी कसरत नाही करू शकत. माझ्यातल्या आईचा माझा मलाच सन्मान ठेवायला हवा. माझ्या मनाने वाट भरकटली होती, पण मला वेळीच माझा मार्ग सापडला. पुन्हा न भरकटण्यासाठी मी तो आता सोडू शकत नाही. तू देखील वाट चुकला आहेस. तुझ्या योग्य मार्गाचा शोध घे. आणि ती निघून गेली. काही दिवसात विशालने कंपनी चेंज केली. त्याच्या जागी संजना शुक्ला नावाची न्यू एम्प्लॉई जॉईन झाली. वागण्या बोलण्यातला तिचा बिनधास्तपणा, सगळ्या गोष्टी कॅज्युअली घेण्याचा स्वभाव, तिचे मोठमोठ्यांदा खळखळून हसणे, चिल मार यार अशी तोंडून निघणारी भाषा, टेन्शन को मारो गोली हे ॲटिट्यूड तिच्या येण्याने ऑफिसचे वातावरण बदलून गेले होते. संजना एकटीच राहत असल्याने अमृता तिला बऱ्याचदा विकेंडला घरी बोलवायची. तिची बडबड, मोठमोठ्यांदा खिदळणे, तिचा आगाऊपणाने सगळीकडे नाक खुपसणे, तिने घातलेले कपडे हे सगळे महाजनांच्या घराला मानवणारे नव्हते. अमृताच्या सासू सासऱ्यांना ते आवडत नव्हते. सागरची भूमिका नेहमीप्रमाणेच तटस्थच होती. पण अद्विक आणि संजना आंटीची मस्त गट्टी जमली. संजनाला अमृताच्या घरातल्या लोकांचा, सागरचा एकूण अंदाज येऊ लागला होता. ती अमृताला म्हणाली देखील, अरे यार मुझे नहीं लगता तू इस शादी से खुश है. अमृता, क्यों तूने इस लल्लू से शादी की? दूसरा कोई अच्छा नहीं मिला क्या तुझे? तुम इतनी क्वालिफाइड हो, ब्यूटीफुल हो, ऐसा क्या है उसमें? कुछ खास कमाता भी नहीं है और तेरे सास ससुर वो भी तेरी ज़्यादा कदर भी नहीं करते. कैसे रहते तू इनके साथ?
यावर अमृता तिला समजावले कशा परिस्थितीत तिचे लग्न झाले, कसा तिचा नाईलाज होता आणि आम्ही मिडल क्लास सोसायटीत वाढलेल्या मुली कितीही हायली क्वालिफाईड असलो, कितीही कमावत असलो तरी नाते असे सहजासहजी नाही तोडू शकत. त्यावर संजनाचे म्हणणे होते, ऐसे घुटघुट के जीने में क्या फ़ायदा, तू अद्विक को लेकर अलग क्यों नहीं हो जाती? मुझे पता है शादी को इतने साल होकर भी तू सागर से प्यार प्यार व्यार नहीं करती. तू मेरे मम्मी डैडी से बात कर और अलग हो जा. अकेली औरतें क्या बेटा बड़ा नहीं कर सकती? अमृताला संजनाचे म्हणणे पटायचे, पण अद्विकचा विचार यायचा. त्याच्या बाबांबरोबर, आजी आजोबांबरोबर त्याला अटॅचमेंट होती. असा स्वार्थी विचार करून लग्न मोडून त्याच्यावर अन्याय नाही का होणार? या सगळ्या विचारात तिची पुन्हा घुसमट व्हायची. त्यावर ती संजनाला म्हणाली, मेरा छोड, तूने अभी तक शादी क्यों नहीं की? ऐसे अकेली कब तक रहोगी? त्यावर संजनाने तिला सांगितलं, लहान असतानाच तिच्या आईवडिलांचा डिवोर्स झाला होता. हिचे सारे शिक्षण बोर्डिंग स्कूलमध्येच झाले. पुढे नोकरीच्या निमित्ताने नॉयडा, मुंबई, पुणे बरीच वर्ष एकटीच राहिले. फॅमिली काय असते तिला माहीतच नव्हते. सतत एकटीला मन मानेल तसं जगायची सवय लागली होती. आई वडिलांचे जे झाले तेच परत आपल्या वाट्याला आले तर म्हणून ही कधी लग्नाला तयारच नव्हती. अमृता तिला म्हणत होती, सब रिश्ते ऐसे नहीं होते, सब टूटते नहीं है, शादी करके खुशियाँ भी मिलती है, ढूंढ ले तुझे तेरा सोलमेट कहीं ना कहीं मिल जाएगा. पण तिला काही हे पटत नव्हते. अमृताला त्यावरून हे जाणवले की ही वरवर अशी आनंदी असल्याचे भासवतेय, हिची नात्यांमध्ये अडकावे का नाही अशी घुसमट झाली आहे. मग वाटले आपले आई बाबा दोघेही विरुद्ध स्वभावाचे. बाबांचे आजारपण, नोकरीही धड नव्हती, यात आईचीही झाली असेल का घुसमट? पण तिने ती जाणीवही दिली नाही. आपल्याला सागरच्या आईबाबांचेही असेच आहे. आईंना फिरण्याची, नाटक बघण्याची किती आवड, पण बाबा मात्र सतत कामात गर्क असायचे. त्यांना या सगळ्याची आवड तर नक्कीच नव्हती. त्यात ऑफिसमधून दमून आल्यावर त्यांना कुठे जाण्याची, फिरण्याची, गप्पा मारण्याची देखील इच्छा नसायची. आता रिटायर्ड झाल्यावर तब्येतीच्या तक्रारी. आईचीही घुसमट झालीच असणार की. बंडखोरी करून त्यातून सुटका करणे सगळ्यांना जमणे अवघड असते. सगळं मनासारखं जुळून येणं तरच अवघडच असते. सिनेमा आणि कादंबऱ्यांमध्ये असतं तसं सुखी समाधानी सहज जीवन फार विरळच बघायला मिळतं. तडजोड करूनच आपण आपलं आयुष्य सुखी करू शकतो. सागरला गोड बोलून आपण काहीतरी उद्योग, नोकरी करायला भाग पाडावं. सगळं काही ठीक होईल. नाही झालं तर मी जिद्दीने ते ठीक करीन. मनासारखा जोडीदार नाही मिळाला म्हणून एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करणे, डिवोर्स घेऊन एकटे राहणे, यात मूल झाले असेल तर त्याची नाही का घुसमट होणार? तिने ठरवले, घुसमटीमधून आपली सुटका होवो न होवो, पण अद्विकला ह्या घुसमटीमध्ये अडकू द्यायचं नाही आणि संजनाला तिचा सोलमेट मिळवून द्यायचा. एकटेपणाच्या घुसमटीतून तिची सुटका करून द्यायची. आजकाल छोट्या छोट्या कारणावरून बरेच कपल्स डिवोर्स घेतात, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करतात. थोडीशी तडजोड करून नातं निभावणे त्यांना जड जाते. त्यात मुलं झाली असतील तर त्यांची फरफट होते. तुम्हीच विचार करा.